हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे. माझी काही छान सुरुवात नाही झालेली. मला आठवड्यापासून ना माझं चालूच आहे, मला बरं वाटत नाही, विकनेस जाणवतोय. तर मी हॉस्पिटलमध्ये पण गेले होते, पण तिथं काही एवढं सांगितलं नाही. मेडिसिन्स दिल्या, त्यानंतर इंजेक्शन वगैरे दिलं, पण तरीसुद्धा मला काही बरं वाटलं नाही. मग रात्री शिरवळला आले, तिथं दाखवलं, त्यांनी काही ब्लड टेस्ट केल्या आणि त्यानुसार आता पुढं काय असेल ते सजेस्ट करणार आहेत. म्हणजे ब्लड टेस्ट वगैरे त्यांनी सुद्धा गोळ्या दिल्या होत्या, पण त्यांनी जे काही रिपोर्ट्स आहेत ना ते आज मिळणार आहेत. तर त्या संदर्भात मग आज बोलवलेलं. तर बघूया, जर सलाईन वगैरे असेल ना तर डायरेक्ट एक वर्षांनी लावते. श्रीच्या डिलिव्हरी टाईमला लावलेली, पण तेव्हा कोणत्या सिच्युएशनमध्ये लावलेली, कोणत्या मोडमध्ये लावलेली ती मला आठवत पण नाही. म्हणजे तेव्हा मला डिलिव्हरीचं जास्त टेन्शन होतं, त्याच्यामुळे ती लावून घेतली. मी सलाईन कधीच लावली नव्हती आतापर्यंत, तेव्हा लावलेली. पण तो ती माझी सिच्युएशनच नव्हती की मला असं वाटत होतं मी कधी रिकामी होते त्यातून. आणि आता मला सलाईनचं लय टेन्शन आलंय, लय म्हणजे मला भीती वाटतेय. तर चला जाऊया, शिरवळमध्ये आलेलो आहोत. आता प्रद्युमन आहे माझ्यासोबत. श्रीला घरी ठेवले कारण श्री खूप दमवतो का त्यानं कालच एक आम्ही अर्धा तास हॉस्पिटलमध्ये असेल ना तेवढ्यातच एवढं परेशान केलं ना बासच. त्याच्यामुळे मग त्याला मम्मी जवळ घरी ठेवलेलं आहे. एक दोन तीन तासात होऊ होऊन जाईल जर लावली तर. तर चला जाऊयात.
त्यानंतर आले हॉस्पिटलमध्ये. मला अजूनही बरं वाटत नाही आहे. माझे रिपोर्ट्स वगैरे तर सगळं नॉर्मल आलेलं आहे, पण माझा विकनेसच जात नाही आहे. सलाईनसुद्धा लावलेले आहेत, ते तर तुम्हाला पुढे समजेनच. तर काय माहिती कशाने असं अचानक झालं आहे, म्हणजे कसला लोड पण नाही, कसलं टेन्शन पण नाही, सगळं एकदम ओके मस्त मजेत चाललं आहे, तरी पण आजारी पडले. कदाचित हे बदलणारं वातावरणसुद्धा असेल. आल्यानंतर डॉक्टरांनी रिपोर्ट्स पाहिले, सगळं चेक केलं आणि त्यानंतर म्हटले की रिपोर्ट्स वगैरे सगळं नॉर्मल आहे.
सगळ्यात मोठी सोय आणा.
ॲक्च्युली डॉक्टर बाहेर गेले होते, त्याच्यामुळे मग आम्ही त्यांची वाट बघत होतो. मला यायलाच दुपारचे एक वाजले, कारण श्रीचं सगळं आवरून श्रीला ठेवून घरी आलते. श्री तर काही गप्प बसणार नव्हता, त्यामुळे म्हटलं तो घरीच व्यवस्थित खेळेल तिथं, त्याच्यामुळे मग त्याला घरी ठेवलेलं मम्मीजवळ. मग मी आणि प्रद्युमन आलो आणि रिपोर्ट्स तर नॉर्मल होते, पण विकनेससाठी आणि माझा बी पी लो झाला होता, कशामुळं काय माहीत, अजूनही बी पी लोच आहे. त्याच्यामुळे डॉक्टर म्हटले की सलाईन लावा, कदाचित तुला बेटर फील होईल. तर आता टेन्शन तर खूप आलं आहे.
इंजेक्शन घ्यायचं, इंजेक्शन इंजेक्शन
हं? हं. इंजेक्शन काय बरं होईल का? विकनेस कसा होणार?
असं. घाबरू नको, काय नसतं. सायली, संकटाच्या वेळी माणूस किती खंबीर राहतो ना, त्याच्यावरनं त्याचं काय म्हणतात त्याला, व्यक्तिमत्व ठरत असतं. त्यामुळे तू आता बघू किती खंबीर राहते.
मी अजिबात नाही, सलाईन आलं तर अजिबात नाही.
असं काय नाही, सगळ्यांमध्ये काय एवढे गॅप नाही.
तू बघू नकोस.
बघू नको, तिकडं बघ. काहीतरी आठव, काहीतरी चांगली गोष्ट एखादी.
बघायला.
हा, हलू नका, नाही तर मग डबल टोचायला लागेल. सोड सोड हळूहळू, मूठ सोड. हं. थंडी वाजते काय
थंडी वाजते.
थोडी? आज गोळ्या खाल्ल्यात का तुझ्या? काहीच नाही. हम्म. हं. ओके. थंडी वाजते म्हणते का थोडी थोडी? तुझ्या अंगावर चादरच एक तू उचल.
मला घरी जातानाच खूप भीती वाटत होती की माझं कसं होईल, कारण मला आता इंजेक्शनचीही भीती वाटते. पण त्या नाही जाणवलं, म्हणजे मला एवढं काही नाही जाणवलं, थोडंसं दुखलं पण ठीक आहे, आता काय बरं व्हायचं आहे म्हटल्यावर एवढं तेवढं दुखणारच. पण एवढं जेवढ्या भीतीने मी गेली होती ना, तर ती माझ्या मनात ती भीती काय होती ना, ते माझ्या मनालाच चांगलं माहिती आहे की मला किती टेन्शन आलं. तर मी दोन दिवस त्या टेन्शनमुळं दवाखान्यातच गेलेले होते सलाईनच्या. तर प्रदीपन माझ्यासोबत होता आणि त्याला खूप हसायला येत होतं, म्हणजे माझी ही अवस्था बघून तो खूप एन्जॉय करत होता. जवळजवळ एक दोन दोन ते तीन सलाईन लावल्या असतील. पहिल्यांदा छोटी बॉटल लावली, नंतर मोठी आणि त्यानंतर पुन्हा छोटी बॉटल.
अजून एक आहे.
अजून एक.
हम्म. ती पहिली छोटी होती ना. टॅबलेट खाल्ल्या म्हटली ना तू?
तुम्ही दिलेल्या खाल्ल्या फक्त.
खाल्ल्यात ना? हा, तेच म्हणलं डॉक्टर म्हणते.
मीडियम ठेवते, काय वाटलं तर सांग हा, थंडी वाजली काय.
अशा प्रकारे माझ्या तीन सलाईन्सचा कोर्स पूर्ण झाला. मी पाच ते सहा तास hospital होते, पण श्रीला ठेवून मी एवढा वेळ थांबलेले ना, माझ्या डोळ्यात एवढं पाणी येत होतं, मला सलाईनचं काहीच वाटत नव्हतं. माझ्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त श्री होता, म्हणजे मी कधी भेटेल असं झालं होतं.
कोण तुमच्याकडं? कोण फोन माझा बहुतेक आता असेल अहो ते पंधरा हजार त्यांच्याकडे अपेक्षा जिना आलाय आमच्याकडे. ही ही सगळे हॉल तेवढंच आहे सेम. ह्याच्यात आहे ना आमच्याच ह्याच्यावरती जिना आला, म्हणजे आमचं जिने एवढं कमी झालं.
फायनली माझं सलाईन लावून झालेलं आहे. मला पहिल्यांदा एवढी भीती वाटत होती, म्हणजे मी डिलेवरीच्या त्या ह्याच्यामध्ये लावलं होतं, पण ती जी फेज असते ना ती पूर्ण वेगळीच असते. त्याच्यासमोर हे सलाईन ह्या त्याला बारीक गोष्टी वाटतात, पण आता पण नाही एवढा त्रास झाला. म्हणजे मी आधीच खूप घाबरले होते. झालं आता हे पण उद्या पण बोलवलेलं आहे. जर मला आज नाही बरं वाटलं तर उद्या बोलवलेलं आहे, पण मला बऱ्यापैकी बरं वाटते. बाकी मेडिकलमधून गोळ्या वगैरे सुद्धा घेतलेल्या आहेत. आता प्रद्युमन इथं गेलेला आहे खायला आणण्यासाठी. माझा भाऊ सुद्धा इथंच आलाय निवडणुकीच्या ड्युटीसाठी. आता हे ब्लॉग कधी पोस्ट होतील मला सांगता येणार नाही, कारण मला नाही होत आता एवढं मॅनेज. त्यात मला बरं सुद्धा वाटत नाही, श्री हे सगळं नाही होत मॅनेज. त्याच्यामुळे मग मला जसा टाइम भेटेल आणि जसं मला बरं वाटत असेल त्यानुसार मग मी ब्लॉग एडिट करते आणि पोस्ट करते. तर तो इथं आलेला आहे दोन किलोमीटरवर ड्युटीसाठी. मग म्हटलं चल ठीक आहे, त्याला जाऊन भेटून जाऊयात, कारण नंतर उद्या प्रद्युमन सुद्धा चाललेला आहे पुण्याला. त्याच्यामुळं मग आमची काही भेट होणारच नाही. म्हणजे त्याला सुद्धा घरी सोडत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला घरी सोडण्याचं पण काय नाही, प्रद्युमन नाहीये घेऊन जायला. मग म्हटलं चल एवढ्या जवळ आलोयच तर भेटून जाऊयात. तर तो गेला आहे त्याच्यासाठी खायला आणायला. आता तो घेऊन येतोय आणि मग तो पुढे पुढे तुम्हाला ब्लॉग दिसतीलच. तर चला जाऊया.
या आत्ताच्या भरतीत माझा सक्का चुलत भाऊ महाराष्ट्र पोलीसमध्ये भरती झाला आणि लकीली त्याची इलेक्शन ड्युटी आमच्या जवळच आली होती. तर त्याला म्हटलं आलोच आहोत इथपर्यंत, तर चल जाऊ भेटून येऊयात. बघता बघता आम्ही सगळे किती मोठे झालो. <laughs> म्हणजे मला याच्याकडे बघितल्यावरच वाटत होतं, मला तो लहानपणीचाच आठवत होता. रडताना म्हणजे ता माझ्या मागं ताई ताई करत रडताना, आता एवढा मोठा झालेला आहे.
दिवस खूप पटपट निघून जातात आणि श्री पण तसाच मोठा होतोय.
पोलीस झाल्याबद्दल आपले अभिनंदन. पेन बिन लावलाय, वापर आहे का? शाई पूर्ण भरलेली असेल त्याची, पण लावलाय.
म्हणजे सही सही करा असते फक्त.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
कलर तिचा दाखव, तिचा बघ की. खराब कलर.
माझा भाऊ आहे आणि आता महाराष्ट्र पोलीस मध्ये भरती झालाय. पार्टी कधी देते? पार्टी नाही, रक्षाबंधन भाऊबीजला मोठे मोठे गिफ्ट दे, बाकी काय नाही.
देऊ देऊ देऊ, मोठे मोठे देऊ.
त्याच्यासाठी आम्ही खाऊ आणलाय. जाते, माझी बाळ घरी येईल.
गिफ्ट हॅम्पर.
गिफ्ट हॅम्पर नाही
तिकडे बघा, फोटो बी काढतो तसंच.
काय.
बाय आता रडाईन मी जाऊ का?
मी आता घरी आली, श्रीची रिॲक्शन बघून सहा तासानंतर. मनू, ए मनू, मनू घरातच नाही आहे. ए पिलू, हात धुवून येऊ, हात धुवून येऊ. हो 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 हात धुवून येऊ, हात धुवून येते. हा
डुंबू.
कोणतं ग माझ्या दिवसभर राहिलं माझ्या बाबुड. हो बाय. हो हो हो, जायचं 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 जायचं.
चल चल.
चला आता झोपू.
अगं माझं पिलू कोण राहिलं ग, माझं बाल लढलं नाही वय. कुठे राहिली तू? तिथे राहील मग मम्मी होय, मम्मी होय.
त्याला आता झोपायचंय.
बाय कर आईला.